नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती मळा चॅनलच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या 3 फवारण्या झाल्या आहेत, आता चौथी फवारणी कोणती करणार आहोत हे तुम्हाला आज आम्ही व्हिडिओद्वारे सांगणार आहोत.
तर मित्रांनो, आता ह्या स्टेजला 25 दिवस झाले आमच्या डाळिंब बागेला पाणी लावून. तर पाणी लावल्याच्या नंतर आता मादी कळी, नर किंवा मादी कळी हे येत आहे बागेला. तर प्रामुख्याने अजून खूप नर कळ्या आणि मादी कळ्या उमलण्या बाकी आहेत. तर जिथं थोडंसं जास्त पाणी होतं त्या ठिकाणी फ्लोरिंग चांगल्या परिस्थिती आहे किंवा चांगली आहे, तर तिथं मधमाशासुद्धा आता यायला लागलेल्या आहेत. तर मित्रांनो, आता मधमाशा यायला लागल्या आहेत किंवा मादीचा स्ट्रोक वगैरे चांगला आहे, तर इथं या स्टेजला थ्रिप्ससुद्धा आमच्या बागेत आहेत. त्यामुळे थ्रिप्ससाठी आम्ही आज फवारणी घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुम्ही जर शेती मळा यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की प्रेस करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात.
50% वरती काठे काढले गेलेत आणि एवढ्या 2-3 दिवसात आमच्या झाडावरचे जे कोरडे काठे आहेत ते पूर्णपणे काढले जातील.
तर शेतकरी मित्रांनो, आज आम्ही थ्रिप्ससाठी खास अशी फवारणी, आता या स्टेजमध्ये थ्रिप्ससाठी आपल्याला दुसरं केमिकल कुठले घेता येणार नाही, कारण आपल्या बागेत आपल्याला मधमाशीची अत्यंत गरज आहे. आणि मित्रांनो, आम्ही जो तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मटका जुगाड आणि डोंगळे तसंच राई हा जो जुगाड आम्ही सांगितला होता, तर राईवरती, मटक्यावरती आणि राईवरती मटक्यावरती चांगल्या प्रमाणात मधमाशा या बसलेल्या आहेत आणि ज्या झाडांना अरले आहेत, जे झाडं ज्यांचे फ्लोरिंग फुलं उमललेले आहेत तिथेसुद्धा मधमाशा ह्या चांगल्या प्रकारे दिसतात. तर मित्रांनो, आजची जी फवारणी आहे प्रामुख्याने, तर आम्ही आजची फवारणी जी आहे ती मधमाशांना आपल्याला वाचवायचं आहे आणि आपल्याला थ्रिप्स आपल्या फळावर नको आहेत.
तर मित्रांनो, आम्ही आजची फवारणी ग्रोटेक कंपनीचं अमिता, मिझो आणि एलिफंटा ही फवारणी करणार आहोत.
तर शेतकरी मित्रांनो, कुठले औषध हे किती प्रमाणात वापरतो आहे आम्ही ते व्हिडिओमध्ये काही सांगत नाही. जर तुम्हाला त्याची कुठली अडचण आली तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, आम्ही त्याचे पूर्ण सविस्तर माहिती सविस्तर म्हणजे किती औषध किती प्रमाणात वापरणार आहोत तर ते तुम्हाला कमेंटमध्ये 100% उत्तर देऊ आम्ही. तर मित्रांनो, चला तर मग आता औषध कालवून आपण फवारणीला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.